बांधकामाचा सुकाळ अन् पाण्याची पळवापळवी, आमदार संजय केळकर घेणार अधिकाऱ्यांची झाडाझडती. ठाण्यात एकीकडे पाण्याची कमतरता असताना दुसरीकडे नव्याने सुरू असलेल्या बांधकामासाठी पाण्याची पळवापळवी सुरू आहे. पाणी पुरवठा नियोजनाचा बट्ट्याबोळ झाला असून सोमवारी अधिकाऱ्यांची बैठक घेणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली. तर वाढत्या बेकायदा बांधकामाचा मुद्दाही येत्या पावसाळी अधिवेशनात उपस्थित करून कठोर कारवाईची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाअंतर्गत आमदार संजय केळकर यांनी खोपट येथील भाजप पक्ष कार्यालयात नागरिकांशी संवाद साधत नागरी समस्या ऐकून घेतल्या. काही समस्या तत्काळ फोनवरून सोडवण्यात आल्या तर उर्वरित समस्या पाठपुरावा करून सोडवण्यात येतील, असे श्री केळकर यांनी सांगितले. पत्रकारांशी बोलताना श्री केळकर यांनी ठाण्यात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामाबाबत नाराजी व्यक्त केली. तीस पस्तीस बेकायदा बांधकामाची यादी प्रशासनाला देण्यात आली असून त्यावर तक्रारदारांचे समाधान करण्यात प्रशासन अपयशी ठरले आहे. न्यायालयाने कान उघडणी केल्यावरच कारवाई केली जाते. या इमारतींना देण्यात आलेले पाणी आणि वीज तात्काळ तोडण्यात यावे. येत्या अधिवेशनात याबाबत आवाज उठवून अशा बांधकामावर कठोर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे श्री केळकर यांनी सांगितले. शहरात पाण्याची कमतरता असून आवश्यक तेथे बोरही खणलेल्या नाहीत. अशा वेळी बांधकामेही मोठ्या प्रमाणात वाढत असून त्यांना बेसुमार पाणी पुरवठा केला जात आहे. याकरिता पाण्याची पळवापळवी करण्यात येत असल्याचे अनेक भागात पाण्याची कमतरता भासत आहे. पाणी पुरवठ्याचे नियोजन कोसळले असून याबाबत सोमवारी अधिकाऱ्यांची बैठक बोलवण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली आहे.
नाही, निश्चितपणे नागरिकांचे जागच्या जागी सोडवण्याचा आपण प्रयत्न करतो आणि तो शेवटपर्यंत त्याचा प्रश्न सुटण्याकरता देखील पुढे देखील आपण पाठपुरावा करतो. त्यामुळे शेवटी असं आहे की जो अडला नडला आहे त्याला न्याय देणं आणि त्याला जर मिळत नसेल तर त्याच्याकरता भांडणं हे चिकाटीने करण्याचं काम आहे आणि अनेक लोकांची त्यामुळे या ठिकाणी प्रश्न पण मार्गी लागलेले आहेत. त्याच्यामुळे लोक अगदी रेशनिंग कार्डापासून ते ॲडमिशनपर्यंत, पाण्याच्या प्रॉब्लेमपासून ते गॅस पुरवठ्यापर्यंत सामान्य माणसाचे जे दैनंदिन त्यांना मोठे वाटणारे प्रॉब्लेम आहेत ते समूह आणि व्यक्ती येतात आणि त्यांना न्याय देण्याचं काम जे आहे ते आपण या माध्यमातून करतो. त्यामुळे लोक ठाण्याच्या बाहेरचे पण येतात. आता माझ्याकडे अंबरनाथची मंडळी आली होती, बोरिवलीची मंडळी येतात, विक्रोळी भांडूपपासूनची सुद्धा काही कार्यकर्ते येतात. पण शेवटी असं आहे की ज्याचं अडलेलं आहे तो कुठेही येतो. आणि मी देखील त्यांना हा प्रश्न विचारत नाही की बाबा तुम्ही इथले नाही आहेत कशाला आले. जो म्हणून येईल त्याला आपण न्याय देण्याचं काम करायचं, ही भूमिका ठेवून आम्ही हा जनसंवाद कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. आणि काय झालेलं आहे की मुळातच पाणी कमी असल्यामुळे निरनिराळ्या ठिकाणी ॲडजस्टमेंट केली जाते की कधी इकडे पाणी दिलं जातं, कधी तिकडे पाणी दिलं जात नाही. पाण्याचा साठा जो करायला पाहिजे तो केलेला नाही आहे, आवश्यक त्या ठिकाणी बोर मारलेला नाही आहे, त्यामुळे देखील हे प्रश्न जे आहेत ते आवासून निर्माण झालेले आहेत. इमारतीची कामं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत, त्यामुळे निरनिराळ्या ठिकाणी पाणी पळवलंही जातं, त्या ठिकाणी पाणी वापरलं जातं आणि जो खऱ्या अर्थाने ज्याला पाण्याची गरज आहे त्याच्यापर्यंत ते पाणी पोहोचत आणि टँकरने पण पाणी पोहोचत. त्यामुळे याचं नियोजन महापालिकेने केलं पाहिजे. सोमवारी मी पाणी पुरवठा खात्याची सर्व प्रमुख लोकांची देखील मी मीटिंग आयोजित केली आहे येत्या सोमवारी.
तर वारसा हक्काचा प्रश्न आहे, मुलं भेटले बरेच दिवसापासून हा वारसा हक्काचा जो प्रश्न आहे तो रखडलेला आहे, त्या संदर्भात देखील लोकांनी भेट घेतली.
नाही, वारसा हक्काकरता महाराष्ट्रामध्ये आपण खूप तीन वर्षापासून मी लढत होतो विधिमंडळामध्ये. विधिमंडळामध्ये शासनाने लाड पागे समितीचा अहवाल जो आहे त्याच्याप्रमाणे ते इम्प्लिमेंट व्हावं म्हणून सांगितलं. मग त्याच्यानंतर ते कोर्टात गेलं, तिथेही आम्ही फॉलोअप करत होतो आणि खूप मोठी आनंदाची गोष्ट झाली की महाराष्ट्रामधल्या जवळजवळ पन्नास हजाराच्या वर सफाई कामगार जे आहेत त्यांना वारसा हक्क जो आहे तो मिळाला. पण आता मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत ते काही वेळेला कागदपत्र नाही म्हणून, पण काही वेळेला मुद्दाम दिरंगाई करत आहे की त्यांच्याकडनं काही मिळतंय का, अशी देखील काही ठिकाणी उदाहरणं आहेत की बाबा आता याला मिळालेलं आहे पण आता याची ऑर्डर काढायला सुद्धा या ठिकाणी यांचा हात आखडता आहे आणि त्यामुळे ती लोकं देखील येत आहेत आणि त्यांना वारसा हक्काची ऑर्डर मिळेपर्यंत त्यांच्या पाठीशी मी उभा आहे. आज अंबरनाथची लोकं आली होती, शहाण्णव लोकांना अजून त्यांनी पत्र दिलेली नाही. एक वर्षभर ते लोक खेट्या घालतात. सफाई कामगार आहेत, कष्टकरी माणसं आहेत, यांना तुम्ही दरवाज्यात उभे का ठेवता का? आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि ऑन the spot आजच त्यांनी कबूल केलं की आम्ही सोमवारी या सगळ्या लोकांना ऑर्डर देऊ आणि आता सत्तेचाळीस लोकांना ज्यांची कागदपत्र पूर्ण आहेत त्या सत्तेचाळीस लोकांना वारसा हक्काची ऑर्डर जी आहे ती त्यांना निश्चितपणे मिळणार आहे.
सर, मुंबईमध्ये मिठी नदीचा गाळ काढण्याच्या प्रकरणावरून अनेक ठिकाणी ईडीचे छापे पडत, कसं बघतात?
नाही, मिठी नदीचा प्रश्न जो आहे तो अनेक वर्षापासून गाजत होता आणि त्या ठिकाणी फार मोठा हात की सफाई झालेली आहे हे देखील वेळोवेळी येत होतं आणि त्याच्यामुळे, आणि हे पण दुर्दैव आहे, संतापजनक पण आहे की आता गाळ काढायला देखील इतक्या उलट्या सुलट्या हात की सफाई व्हायला लागली आणि ईडीच्या माध्यमातून आणि निर्णया माध्यमातून जर कारवाई व्हायला लागली तर मग हे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी करतात काय? का यांचं संगनमत आहे? यांना कुठली काही राजकीय ताकद मदत करते का? हे सगळंच बाहेर आलं पाहिजे ना की हे दैनंदिन लोकांचा पाणी साचतं, पूर येतो, लोकांचे दैनंदिन जीवनमान त्या ठिकाणी अडचणीत येतं आणि अशा याच्यामध्ये देखील तुम्ही भ्रष्टाचार करता. जसं आता ठाण्याला देखील काही ठिकाणी त्या सफाईच्या याच्यामध्ये नाले सफाईमध्ये जसं हातकी सफाई होत होती, पण आता आम्ही डोळ्यात तेल घालून चौकीदार बसलेलो आहोत, आम्ही सोडणार नाही आम्ही कोणाला, आणि त्या ठिकाणी सर्व प्रकारची त्या ठिकाणी नियोजन ठेवलेलं आहे. C C T V footage देखील त्या ठिकाणी आता की खरंच कशा पद्धतीने काम केलं जातं. पण अजून एक काम राहिलेलं आहे की नालेसफाई दोनदा जी व्हायला पाहिजे ती का केली जात नाही, कारण पैसे जे आहेत ते पूर्ण घेतले जातात पण नालेसफाई फक्त एकदाच होते आणि त्यामुळे देखील त्याच्यावर देखील आता आमचा कटाक्ष आहे आणि दोनदा होण्याकरता देखील आम्ही यांच्या डोक्यावर बसणार आहोत.